दिल्लीमध्ये सध्या संसदेचं अधिवेशन सुरू आहे आणि काल अत्यंत गंभीर घटना जी आहे ती संसदेत घडली. लोकसभेच्या सभागृहात भाजपचे खासदार बोलताना त्या ठिकाणी प्रेक्षक गॅलरीतून दोन जणांनी उडी घेतलेली होती. त्यापैकी एक जण जो आहे तो लातूर जिल्ह्यातला आहे आणि मंत्री संजय बनसोड हे त्या त्या जिल्ह्यातले आहेत आणि त्यांच्याकडे सध्या या प्रकरणी काय माहिती आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, तुमच्याच जिल्ह्यातला एक तरुण काल त्यांनी संसदेच्या गॅलरीमधून, प्रेक्षक गॅलरीमधून उडी मारली. नक्की आताची परिस्थिती काय आहे? तुम्ही माहिती घेतलेली आहे का? काय कारवाई आगामी दिवसात करण्यात येणार?
आणि माहिती मी संपूर्ण या प्रकरणाची माहिती घेतली. तो लातूर जिल्ह्यातील झरी गावचा आहे, ग्रामीण भागातला एक तरुण आहे, डोंगरी भागातला तो तरुण आहे आणि सातत्यानं मिलिटरी असेल, पोलीस भरती असेल, तो ट्राय करत होता की कुठेतरी मला नोकरी मिळाली पाहिजे वगैरे अशी त्याची त्या ठिकाणी तो तयारी करत होता. पण तो आपल्या इथं पोलीस भरती असेल किंवा मिलिटरी असेल, एकदम पारदर्शकपणाने त्या ठिकाणी नियुक्ती केली जाते आणि त्याच्यात तो काय बसला नसेल. पण मला एक गोष्ट गांभीर्यानं त्या ठिकाणी घेतली पाहिजे की तो डोंगरी भागातला पोरगा दिल्ली जातो, दिल्लीतून संसद भवनमध्ये जातो, संसद भवनमधून गॅलरी जातो आणि गॅलरीतून उडी टाकतो. म्हणजे याच्यामागं काय आहे नेमकं? म्हणजे त्याला पास तर कोणी दिला, आता ते पोलीस चौकशी करतायत, नेमकं पास कुणाच्या ओळखीने दिला गेला ह्याची पोलीस चौकशी त्या ठिकाणी करतायत. पण याच्या पाठीमागं कोणी ती संघटना आहे का, कोणता पक्ष वगैरे याच्या पाठीमागं आहे का, हे बघण्याचं काम आपल्या इथली पोलीस करतायत आणि दिल्ली पोलीसही त्या ठिकाणी करतायत. आज मला वाटतं त्याची पेशी त्या ठिकाणी होती आणि त्या पेशीमध्ये काय माहिती आली समोर, मला काय माहिती मी आता घेतली नाही, पण मी संध्याकाळी सविस्तर माहिती घेऊन परत एकदा मी तुमच्याशी त्या ठिकाणी बोलेन. पण हा प्रकार अत्यंत गंभीर आहे आणि जर अशा प्रकार जर देशाच्या सर्वोच्च स्थानी जर व्हायला लागले, हे काही बरोबर गोष्ट नाही. म्हणून याची कसून चौकशी झाली पाहिजे आणि योग्य ती कारवाई त्या जे कोणी तिघंजण आहेत किंवा चौघजण आहेत त्याच्यावरती झाली पाहिजे. ही भूमिका राज्य शासनाची आहे आणि केंद्र शासनाची पण आहे.
सर, त्याच्या पालकाशी काही मीडिया कर्म जे पत्रकार आहेत त्यांची त्यांनी देखील त्यांच्याशी भाष्य केलं. त्या दरम्यान असं कळालं की अत्यंत साधारण घरातला हा तरुण आहे. असं वाटतं का कोणतरी मोठा हात या मागे आहे? कारण संसदेच्या सब म्हणजे तिथे जाणं, पास मिळणं हे खूप कठीण असतं खरं तर. तर कोणतरी मोठी शक्ती या यामागे आपण असं म्हणू शकतो का, किंवा काहीतरी अनुचित प्रकार घडून आणण्यासाठी हे सगळं प्लॅनिंग केलं गेलं होतं?
हे बघा, तुम्ही म्हणलात ते एकदम बरोबर आहे की संसदेमध्ये जाताना की एक कागदाचा तुकडासुद्धा आपण घेऊन जाऊ शकत नाही. आपल्या इथल्यासुद्धा विधानमंडळाच्या गॅलरीमध्ये किंवा पार्लमेंटमध्ये सुद्धा इथंसुद्धा आपण मोबाईल वगैरे सगळे बाहेर ठेवतो, खिशातले कागद बाहेर ठेवतो, फाईल आपण घेऊन जाता येत नाही. पण तो गॅसची नळकंडी तो तिथपर्यंत कसा काय घेऊन जाऊ शकतो?
हो.
म्हणजे तपास यंत्रणेमध्ये कुठेतरी गडबड दिसते मला आणि मला म्हणजे दाट संशय आहे की याच्यामध्ये कुणातरी मोठ्या ह्याचा हात असावा. कारण का की तिथून जाऊन, कारण तो इथंही आला असता, इथंही तो नागपूरमध्ये काही करू शक म्हणजे फिरू शकला असता, पण तो डायरेक्ट पार्लमेंटमध्ये आणि ही घोषणा काय देतो त्याची तुम्ही माहिती घेतली असेल.
हं, हं. बरोबर.
म्हणजे याच्या प्रकारे परवा जे काही नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये तीन राज्यामध्ये थम्पिंग मेजॉरिटी त्या ठिकाणी आली. ते कुठंतरी देशातून हे घडले का काय ह्याचासुद्धा तपास त्या ठिकाणी केला पाहिजे.
सर, आता त्याच्यावरती कशा पद्धतीने कारवाई केली जाते या संदर्भात काही माहिती?
आता हे नाग म्हणजे दिल्ली पोलीस आणि केंद्र शासनाचे तपास अधिकारी त्याच्यावर तपास त्या ठिकाणी करतायत. अजून राज्य शासनाकडे ते काही आलेलं नाही, पण त्याची आम्ही माहिती घेतो, त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवून त्या ठिकाणी आहोत. राज्याचे कर्तबगार गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब याच्यावरती बारकाईने नजर त्या ठिकाणी ठेवून आहेत. कारण महाराष्ट्रातला तो पोरगा आहे, लातूर जिल्ह्यातला तो पोरगा आहे आणि तो पोरगा तिथपर्यंत कसा पोहोचला इथंसुद्धा आम्ही त्याचे तपास त्या ठिकाणी आम्ही करतोय.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर या प्रकरणी आता पुढच्या कारवाईला सुरुवात झालेली आहे आणि या तरुणांच्या मागे नक्की कोणाचा हात हात आहे, त्याचसोबत पक्षाचे कोणी कोणते नेते आहेत का, त्याचसोबत काही संघटनांचा त्यांना पाठिंबा आहे का, या संदर्भात आता तपास जो आहे तो सुरू झालेला आहे. या प्रकरणी नक्की काय समोर येतं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. सीमा आढे, Lokmat डिजिटल, नागपूर.